साताऱ्यातील वाईला प्राचीन इतिहास लाभला आहे. त्यात आता नव्याने उजेडात येत असलेली वाई परिसरातील तेराव्या शतकातील गदेगळ. वाई शहराच्या इतिहासात नवनवीन गोष्टीचा उलगडा होत आहे. त्यातच एक गदेगळ रविवार पेठेतील परटाचा पार येथे तेराव्या शतकातील आढळून आला आहे. गदेगळ ही शिळा म्हणजे एक प्रकारची शापवाणी मानली जाते. गदेगळ ही शिलेचे शिल्प जास्त करून शिलागार आणि यादव यांच्या राजवटीत कोरण्यात आला आहे. एकदा राजाने एखाद्याला जमीन दान केली आणि तीच जमीन कोणी बळकावू पाहण्याचा प्रयत्न केला तर राजाज्ञा मोडली असे समजून त्याची गय केली जाणार नाही हे दर्शवण्यासाठी गदेगळ कोरले जायचं. या मागचा इतिहास काय आहे तो जाणून घेऊया इतिहास संशोधक यांच्याकडून.
नमस्कार, मी सौरभ जाधव, मंदिर स्थापत्य अभ्यासक, भटकंती सह्याद्रीचे परिवार वाई सदस्य. गेले सहा वर्ष आम्ही वाई परिसरातील संशोधनाचे कार्य करत आहोत. वाई परिसरातील रविवार पेठ परटाचा पार येथे आम्हाला एक गदेगळ आढळून आली. ही गदेगळ साधारण तेराव्या शतकातली असण्याची शक्यता आहे. ह्या गदेगळाचा अर्थ असा होतो की एखाद्या राजाने दानपत्र दिले तर त्या दानपत्राचा दुरुपयोग कोणी करू नये यासाठी ही गदेगळ तिथे ठेवली जाते. गदेगळाचे साधारण तीन भाग असतात. वरच्या बाजू वरच्या भागास सूर्य, चंद्र, कलश कोरलेले असतात आणि मध्यभागी जी शापवाणी कोरलेली असते, जिथं गाढव आणि स्त्री संभोग करतानाचे दृश्य दाखवलेले असते. आणि तिसरा भाग असा येतो की खाली शिलालेख वगैरे कोरलेले असतात. यावरून आपल्याला लक्षात येते की साधारण ही कोणत्या शतकातली गदेगळ असावी. गदेगळ साधारण आढळते कुठे? पहिला मुद्दा येतो की यादव राजवटीतील एखाद्या शिवमंदिर शिवमंदिराच्या आवारामध्ये हे गदेगळ आढळून येते. दुसरी एक गोष्ट अशी की एखाद्या राजाने जमीन दान केली असेल एखाद्या सरदाराला, तर त्या जमिनीच्या हद्दीवर हे गदेगळ आढळून येते. आम्ही या गदेगळाचा अभ्यास व संशोधन पुढील तज्ज्ञांसोबत करत आहोत.
संशोधन कार्य गेले सहा वर्ष सुरू आहे. यामध्ये नवीन गोष्टीचे संशोधन सुरू असल्याचं देखील सांगितलं आहे. वाई येथील मंदिरे, लेण्या, गडकिल्ले, वाडे, समाधी याविषयी आपले संशोधन चालू आहे. हळूहळू अजून इतिहासाचे अज्ञात पाने उघडली जातील असं देखील इतिहास संशोधक सौरभ जाधव यांनी सांगितलं आहे. लोकल एटीनसाठी शुभम बोडके, सातारा.